नमस्कार, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण जन्माष्टमी स्पेशल मस्त अशी सुदामा लाडूची रेसिपी पाहणार आहोत. तर लाडू पहा काय मस्त असे गोल गरगरीत तयार झालेले आहे आणि खुसखुशीतसुद्धा झालेले आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणार आहे आणि घरातल्याच साहित्यामध्ये आपण हे लाडू बनवलेले आहे. वेगळं काही असं साहित्य आपल्याला लागणार नाही आणि तुपाचा सुद्धा या ठिकाणी आपण अगदी कमीत कमी वापर केलेला आहे. अगदी दोन ते तीनच चमचे तूप वापरून आपण हे लाडू बनवलेले आहे. अगदी दीड ते दोन महिना हे लाडू अजिबात खराब होत नाही आणि मुख्य म्हटलं तर हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला कुठलाही गुळाचा पाकसुद्धा तयार करावा लागत नाही. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. लगेचच लाडू बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर गॅसवर कढाई छान गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये घरातल्याच वाटीने मोजून दोन वाटी पोहे घेतलेले आहे. आता पोहे तुम्ही कुठलेही घेऊ शकता. मी रेग्युलर जे कांदा पोहे आपण बनवतो तेच पोहे घेतलेले आहे. पातळ घेतले तरीही चालेल, जे तुमच्याकडे घरामध्ये अवेलेबल असेल ते पोहे तुम्ही ह्या लाडूसाठी घेऊ शकता. आता मस्त असे हे पोहे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर पोह्यांचा जो रंग आहे हा जास्त डार्क होईल. फक्त आपल्याला पोहे कुरकुरीत होईपर्यंतच भाजायचे आहे, त्याचा रंग आपल्याला चेंज करायचा नाही. आता पोहे आपले कुरकुरीत झाले आहे की नाही ते एकदा चेक करून पाहूया. हातावरती चुरले गेले की समजायचं पोहे छान असे कुरकुरीत भाजले गेलेले आहे. लगेचच आता हे आपण साईडला काढून घेऊया, थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत पुढील साहित्यसुद्धा भाजून घेऊया. त्यानंतर आपण लगेचच शेंगदाणेसुद्धा भाजून घेऊया. आपण दोन वाटी पोह्यांसाठी एक वाटी शेंगदाणे इथे वापरलेले आहे. जर दोन वाटी पोहे असेल तर त्यासाठी एक वाटी शेंगदाणे घ्या. आता शेंगदाणेसुद्धा आपण छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तर शेंगदाणेसुद्धा छान खरपूस आपले भाजले गेलेले आहे, ते सुद्धा आपण आता थंड होण्यासाठी ताटामध्ये काढून घेऊया. तर या ठिकाणी पोहे आणि शेंगदाणे जे आहे ते आपण तूप न टाकताच म्हणजे कोरडेच भाजून घेतलेले आहे. काही जिन्नस आपल्याला तूप टाकून भाजायचे आहे. तर त्यासाठी इथे मी एक चमचाभर साजूक तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी डाळवं किंवा काही भागांमध्ये याला डाळ्या, भाजक्या डाळ्या असेही म्हणतात, तर त्या घेतलेल्या आहे. त्यासुद्धा आपण मस्त छान अशा खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर ह्या डाळ्या भाजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, हलक्या आपल्याला ह्या गरम करून घ्यायच्या आहे. आता डाळवंसुद्धा छान भाजले आहे, त्यासुद्धा काढून घेऊया. तर फक्त ह्या डाळवांसाठी मी एक चमचाभर तूप वापरलेलं आहे. त्यानंतर काही सुकामेवा घेणार आहोत, तर तो देखील आपण तुपावरती छान असा भाजून घेणार आहोत. तर यामध्ये काजू बदाम तुम्ही तुमच्या आवडीचे जे सुकामेवा असेल तो तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तो सुद्धा हलकासा आपल्याला तुपावरती भाजून घ्यायचा आहे. हे सर्व जिन्नस भाजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. पाच ते दहा मिनिटांमध्ये सर्व जिन्नस आपले छान असे भाजून तयार होतात. त्यानंतर सर्वात शेवटी इथे मी घेतलेलं आहे खोबरं. खोबरंसुद्धा एक वाटी घेतलेलं आहे, म्हणजे पोह्यांच्या अर्ध्या प्रमाणामध्ये आपल्याला शेंगदाणे आणि खोबरं घ्यायचं आहे. आता हे खोबरंसुद्धा आपण हलकंसं ब्राऊन रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. रंग जास्त डार्क करायचा नाही, हलकासा त्याला ब्राऊन रंग आला पाहिजे. तर या ठिकाणी खोबरंसुद्धा छान असं भाजलं गेलेलं आहे, ते सुद्धा आपण आता ताटामध्ये काढून घेऊया. तर सर्व जिन्नस माझे इथे छान मस्त खमंग भाजून घेतलेले आहे. आता हे आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. तर या ठिकाणी शेंगदाण्याचे सालं मी काढलेले नाही. जर तुम्हाला शेंगदाण्याचे सालं काढायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही काढू शकता, परंतु या ठिकाणी मी काढलेले नाही. तर सर्व जिन्नस थंड झाल्याच्या नंतर तर पोहे पहा काय कुरकुरीत झालेले आहे, अगदी हातावरती त्याचा चुरा होत आहे. थंड झाल्याच्या नंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे दळून घ्यायचे आहे. सर्व जिन्नस छान व्यवस्थित थंड करून घ्यायचे आणि त्यानंतरच आपल्याला हे मिक्सरला दळून घ्यायचे आहे. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता लगेचच आपण आता हे मिक्सरला दळून घेऊया. मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी आता थोडं थोडं करून हे मिश्रण दळून घेणार आहे. मिक्सर बंद चालू बंद चालू करत आपल्याला हे सर्व जिन्नस छान व्यवस्थित दळून घ्यायचं आहे. अगदी जास्त पावडरही करायची नाही आणि जाडही ठेवायचं नाही, मध्यम आपल्याला हे मिक्सरला दळून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीमध्ये तुम्ही पाहू शकता मी याची पावडर तयार करून घेतलेली आहे. एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया आणि बाकीचं राहिलेले जिन्नससुद्धा सेम पद्धतीने आपण दळून घेणार आहोत. तर या ठिकाणी सर्व माझं जे मिश्रण आहे हे तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गूळ. तर गूळ आपल्याला किती टाकायचा आहे, तर दोन वाटी पोह्यांसाठी मी इथे एक वाटीभर एवढा गूळ घेतलेला आहे. गूळ पावडर घेतली तरीही चालेल. तर गूळ छान मी व्यवस्थित सुरीने बारीक करून घेतलेला आहे. किसून घेतला तरीही चालेल किंवा सुरीने कापला तरीही चालेल, कारण गूळ आपण ह्या मिश्रणामध्ये मिक्स केल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत, कारण गुळाचे बरेचसे मोठे खडे आहेत, त्यामुळे आपल्याला हे मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवल्यामुळे सर्व जो गूळ आहे व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स होतो आणि लाडूसुद्धा छान असे वळता येतात. तर आता मिक्स झालेलं आहे. पुन्हा एकदा आपण हे मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हलकंसं काही सेकंदासाठी मिक्सरला आपल्याला हे मिश्रण फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून जो गूळ आहे हा मिश्रणामध्ये छान व्यवस्थित मिक्स होईल आणि लाडूसुद्धा व्यवस्थित वळता येतील.
मिक्सरमध्ये अशा पद्धतीने हे मिश्रण व्यवस्थित मिक्स केल्यामुळे शेंगदाण्याचं सुद्धा तेल सुटतं आणि गुळाचा सुद्धा ओलावा सुटतो, त्यामुळे लाडू अगदी सहज आपल्याला वळता येतात. तर हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. अगदी हातात तुम्ही पाहू शकता लाडू बांधायला सुद्धा अगदी सोपे जातात, अगदी व्यवस्थित गोळा तयार होत आहे. तर यामध्ये आपल्याला काहीही मिक्स करण्याची सुद्धा आवश्यकता नाही किंवा तूप टाकण्याची सुद्धा आवश्यकता नाही. यामध्ये आपण गुळाचा पाक तयार केलेला नाही, त्यामुळे हे जे लाडू आहे साधारणतः दीड ते दोन महिने अजिबात खराब होत नाही. अगदी वयस्कर सुद्धा आरामात खातील इतके मस्त हे खुसखुशीत लाडू तयार होतात. तर पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लगेचच लाडू वळून घेऊया. अगदी सहज हे लाडू वळले जात आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त असे गोल गरगरीत चकचकीत हे लाडू तयार झालेले आहे. दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारे हे लाडू आहे. अगदी घरातल्याच साहित्यात आपण हे तयार केलेलं आहे. मस्त असा गोल गरगरीत हा लाडू तयार झालेला आहे. सेम पद्धतीने अजून एक लाडू आपण तयार करून घेऊया. लहान मोठ्या आकारात तुम्हाला जसे हवे तसे हे लाडू तुम्ही वळू शकता. तर यामध्ये आपण फक्त दोनच चमचे तूप वापरलेलं आहे, तरी लाडू पहा काय मस्त असे तयार झालेले आहे. तर सर्व आपण आता लाडू इथे तयार करून घेतलेले आहे. मस्त गोल गरगरीत आणि चकचकीत हे लाडू तयार झालेले आहे. वरतून थोडेसे मी आता इथे पिस्त्याचे काप लावणार आहे, फक्त गार्निशिंगसाठी, पूर्णपणे ऑप्शनल आहे. सर्व लाडू बनवून माझे तयार झालेले आहे. लाडू पहा काय मस्त असे खुसखुशीत तयार झालेले आहे. तर ह्या जन्माष्टमीला तुम्ही नक्की हे लाडू ट्राय करून पहा. घरोघरी वेगवेगळा नैवेद्य हा देवासाठी बनवला जातो, तर एकदा हे लाडूसुद्धा तुम्ही ट्राय करून पहा. अतिशय साधी आणि सोपी ही लाडूची रेसिपी आहे. देवाच्या नैवेद्यालाही होईल आणि लहान मुलांना तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता मधल्या वेळेच्या सुट्टीसाठी. तर लाडू पहा काय खुसखुशीत असा तयार झालेला आहे. आतमध्येपर्यंत मस्त असा हा लाडू तयार झालेला आहे. तर कशी वाटली आजची ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि रेसिपीला लाईक करायला, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.